नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पीकविमा कंपनीला झटका, शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार मोठी रक्कम. सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मागील वर्षाच्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी अखडलेल्या 294 कोटी रुपये मिळवण्याचा मार्ग आता सुकर झाला आहे. जिल्हाधिकारी यांनी वसुलीच्या कारवाईचा बडगा उगारताच विमा कंपनीने 232 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास संमती दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2022च्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी रखडलेल्या विम्याची रक्कम 28 जानेवारीपर्यंत मिळण्याचा मार्ग खुला झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता 28 जानेवारीपर्यंत 232 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास विमा कंपनीने सहमती दर्शवली आहे. 25 जानेवारीपूर्वी 232 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी कंपनीला सूचना दिल्या आहेत. उर्वरित 50 कोटी रुपये काही कालावधीनंतर जमा होणार असल्याचे काही मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा रक्कम उशिरा जमा होईल याची नोंद घेण्यात यावी असे जिल्हा प्रशासनाने कळविण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, 28 जानेवारीपर्यंत मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम लवकरच जमा होणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.